Hello friends, welcome to my YouTube channel. आणि आज होता रविवार, त्यामुळे दुपारपर्यंत मस्त निवांत उठले, आवरलं, घराची साफसफाई केली आणि आता दुपारून आम्ही चाललोय तुळशीबागेत. तर इकडं आहोसुद्धा तयार होतेत आणि बाहेर जायचं म्हणलं ना त्यांचं पहिलं आवरायचं काम चालू असतं.
बॅग कोणती घ्यायची?
दार लावले का, लाईट बंद केली का, हे सगळ्या गोष्टी ते स्वतः चेक करणार. <laughs> तर पाहू चला तुळशीबागेत काय काय घेतोय. जास्त करून मला आहे ना हलव्याचे दागिने वगैरे घ्यायचे आहेत, तर बघू कसं भेटते भेटते की नाही. चला पाहू.
आज आम्ही बुलेटला घरीच ठेवलं होतं आणि प्रभूची पल्सर चालवली होती. कारण आहे ना, पुण्यामध्ये बुलेटला एवढं पकडतेत, गुजरातचं पासिंग आहे त्यामुळं. कुठं पण निघाल्यावर आधी पेट्रोल भरायला लागतं. तसंच आज पण पेट्रोल भरलं आणि निघालो. आमच्या साहेबांना सुझुकीची स्विफ्ट गाडी एवढी आवडती, म्हणजे ना ती गाडी पाहिली की त्यांना एवढा आनंद होतो की अरे स्विफ्ट खरंच हिने खूप मार्केट जॅम करून टाकलं आहे, असं तसं सारखं मला सांगत असतात. पण मला ती गाडी बिलकुल आवडत नाही, कारण ती दिसायला खूप छोटी आहे. त्यामुळे आमचं फक्त हाच विषय चालू असतो, म्हणजे कुठं पण ज्यावेळेस गाडीवर आम्ही जातो ना त्यावेळेस हाच विषय, स्विफ्ट चांगली नाही, ही नाही चांगली, ती चांगली. आणि ते मला मोजून दाखवतात, बघ निघाल्यापासून किती स्विफ्ट दिसल्या, किती स्विफ्ट दिसल्या. आत्तासुद्धा तोच विषय चालू होता आणि त्यामध्ये आम्ही रोड पण चुकलो, कारण आम्हाला हडपसरमध्ये शॉपिंग स्ट्रीटला जायचं होतं. तर आम्ही थेट सारसबागेच्या तिथं येऊन पोहोचलो आहे. चला ठीक आहे, अगोदर तुळशीबागेत जाऊ. मग ट्रॅफिक तर एवढं असतं ना, पुण्याचं ट्रॅफिक म्हणलं तर बापरे. ट्रॅफिकमधून वाट काढत काढत तुळशीबागेपाशी पोहोचलो तर तिथे पार्किंग फुल होती, त्यामुळे 10-15 मिनटं वेट करावा लागला. नंतर गाडी पार्किंग केली.
इथं उलट भारी आहे ना, तिकडं लावतो रोडला, त्यावेळेस एक गाडी धडकली तर सगळ्या गाड्या लाईनीत धडकतात. तर इथं एकदम सेफ आहे, 2 तास लागू 3 तास लागू, भारी. आता गाडी पार्किंगला लावली आहे आणि चाललोय शॉपिंगला.
कोणती घ्यायची? कोणतं घ्यायची? <laughs>
आणि आजसुद्धा नेहमीप्रमाणे माझं तेच झालं. घरून खूप काय काय ठरवून जायचं आणि तिथं गेलं की मनासारखं भेटलं नाही, बजेटमध्ये बसलं नाही, ह्या सगळ्या कारणांमुळं मी काहीच घेत नाही. तसंच खरंच माघारी आले. आणि आजसुद्धा मी मोजून एक गोष्ट घेतली आहे फक्त माझ्यासाठी आणि ठरवल्या तर अशा 10 गोष्टी होत्या. पण चला ठीक आहे, आज पण मी बोलणे खाल्ले की घ्यायचं आहे घ्यायचं आहे, जायचं आहे जायचं आहे करायचं आणि काहीच घ्यायचं नाही. नंतर आम्ही शॉपिंग स्ट्रीटला पण गेलो, पण तिथं मोजक्या 1-2 गोष्टी घेतल्या आणि लगेचच निघालो. शूट केलं नाही कारण कंटाळा पण एवढा आला होता. नंतर आल्यावर वाघोलीमध्ये KFCला गेलो, कारण आज संडे पण होता आणि खूप दिवसापासून चाललो होतं की KFCला जाऊ, KFCला जाऊ, पण काय असं चान्सच भेटला नाही ह्या साईडला आल्यावर, त्यामुळं आज गेलो.
मॅडम आमच्या.
पीस दाखवा ना. पीस. पूर्ण दिवसभर आम्ही तुळशीबागेत फिरलो आणि काय घेतलं माहिती आहे का? फक्त ही पर्स आणि आव्हानसाठी हा शर्ट. हा पण तुळशीबागेत नाही घेतला, वाघोलीत आल्यावरती घेतला. म्हणजे तुळशीबागेत फक्त आम्ही एका पर्ससाठी दिवसभर हिंडलो, बाकी काही सुद्धा घेतलेलं नाही. चला, हा व्हिडिओ इथंच एंड करते. बाय.